नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की घरातील महिलांनी दर गुरुवारी कुठला एक उपाय करावा जेणेकरून सर्व इच्छा पूर्ती होईल आणि सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि घरामध्ये कुठलीही बाधा राहणार नाही, कामामध्ये कुठलेही अडथळे येणार नाहीत आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य लाभेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. आपल्याला गुरुवारी हा उपाय करायचा आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की गुरुवार हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठी गुरुवार हा अत्यंत शुभ दिवस आहे. त्यामुळे गुरुवारीच हा उपाय करायचा आहे. तुमचे जे इष्ट गुरु असतील म्हणजे Gajanan maharaj, Sai baba किंवा स्वामी समर्थ, तुम्ही ज्यांना मानत असाल, ज्यांच्यावर तुमची श्रद्धा असेल त्यांची सेवा तुम्हाला या दिवशी करायची आहे. आणि गुरुतत्व शेवटी एकच असते, म्हणजे कुठलेही गुरु असोत, Sai baba, Gajanan maharaj किंवा स्वामी समर्थ यांच्या ठिकाणी जे गुरुतत्व असते ते गुरुतत्व एकच आहे. त्यांचा अवतार कार्य हे वेगळं आहे. शेवटी आपल्याला हे सर्व श्रद्धा ठेवूनच करायचं आहे. तर आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे वळूया की आपल्याला दर गुरुवारी हा उपाय कसा करायचा आहे. तुमचे जे इष्ट गुरु असतील, तुमचे देव असतील, म्हणजे Sai baba किंवा Gajanan maharaj किंवा स्वामी समर्थ, या सर्वांना गुरुवार हा खूप प्रिय दिवस आहे. त्यामुळे तुम्ही यांची आरती करायची आहे आणि त्यांना गोड नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे तुम्ही गुळाचे लाडू दाखवू शकता, शिरा दाखवू शकता किंवा खीर दाखवू शकता किंवा पुरणपोळी दाखवू शकता. जशी तुमची इच्छा असेल तशी तुम्ही दर गुरुवारी त्यांना तो नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर हा नैवेद्य घरामध्ये सर्वांनी वाटून खायचा आहे, सर्व कुटुंबामध्ये वाटून द्यायचा आहे प्रसाद म्हणून. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये म्हणजे जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवत असाल तिथे तुम्ही 1 रुपया, 11 रुपये किंवा 21 रुपये तुमच्या इच्छेप्रमाणे हे पैसे ठेवायचे आहे. दर गुरुवारी तुम्हाला असे तुमच्या तिजोरीमध्ये पैसे ठेवायचे आहे. हा उपाय तुम्हाला सलग 11 महिने करायचा आहे आणि 11 महिन्याच्या नंतर या पैशांचं तुम्ही तुमच्या देवघरामध्ये एखादी देवाची मूर्ती घेऊ शकता किंवा तुम्ही देवघरामध्ये लागणाऱ्या वस्तू घेऊ शकता. तर दर गुरुवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दर गुरुवारी तुमच्या इच्छेनुसार 1 रुपया, 11 रुपये किंवा 21 रुपये तुम्हाला जमा करायचे आहेत आणि तुमच्या तिजोरीमध्ये जमा करायचे आहे. तुमच्याजवळ तिजोरी नसेल तर तुम्ही एखाद्या डब्यामध्ये सुद्धा हे जमा करू शकता. 11 महिने कंप्लीट झाल्याच्या नंतर तुम्ही त्या पैशांचं देवघरामध्ये लागणारे देव किंवा त्याची देवघरामध्ये लागणारी एखादी वस्तू तुम्ही खरेदी करू शकता.
गुरुवारचा हा अगदी साधा सोपा सरळ उपाय तुम्ही नक्की करून बघा. एखाद्या गुरुवारी जर का तुम्हाला चालत नसेल तर तो गुरुवार सोडून तुम्ही पुढच्या गुरुवारी हा उपाय करायचा आहे. 11 महिने हा उपाय तुम्ही नक्की करा आणि 11 महिन्याच्या नंतर तुम्हाला शुभ वार्ता नक्की मिळेल आणि घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान आणि लक्ष्मी नांदेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.